वनवासात असताना द्रौपदीसाठी सौगंधिक फूल आणायला Bhim जंगलात निघाला. रागाने भरलेला ताकदवान Bhim वेगाने चालत होता. तेवढ्यात त्याचा रस्ता एका वृद्ध माकडाने अडवला. त्याची लांबलचक शेपटी रस्त्यात पसरलेली होती. Bhim चिडून म्हणाला, "अहो माकडा, तुझी शेपटी बाजूला कर, मला घाई आहे." माकड शांतपणे म्हणाला, "मी खूप म्हातारा आहे रे. तुला इतकी घाई असेल तर तूच माझी शेपटी हलवून टाक." Bhim हसला, "मी बलवान Bhim, तुझी शेपटी उचलायला काय लागणार?" पण जसं जसा भीमने शेपटी उचलायचा प्रयत्न केला, ती हललीच नाही. दोन्ही हातांनी पूर्ण ताकदीनिशीही शेपटी जागच्या जागी. Bhim आश्चर्यचकित झाला. त्याने नम्रपणे विचारले, "आपण नक्की कोण?" माकड हसले आणि तेजस्वी प्रकाशात आपल्या खऱ्या रूपात प्रकट झाले. तो म्हणजे Mahabali Hanuman. Hanuman म्हणाले, "Bhim, तुझ्यात ताकद आहे, पण गर्व नको. खऱ्या शक्तीचं गमक म्हणजे विनय." त्यानं भीमला आशीर्वाद दिला, "कुरुक्षेत्राच्या युद्धात मी तुझ्या रथाच्या ध्वजावर राहीन आणि तुला सामर्थ्य देईन. शक्ती मोठी असते, पण नम्रता त्याहून मोठी."